तर हाय सगळ्यांना. तर तुम्हाला दिसतच असेल माझ्या पाठीमागे काय आहे तर. तर बघा, अनबॉक्सिंग केलेला आहे बॉक्स. आता मी घरी आली तर मला हा बॉक्स दिसलेला आहे ना, आधीच फोडलेला आहे. तर चला याच्यामध्ये काय आहे तर बघू. आणि आहे तर हलकीच. तर चला दाखवते आता काय आहे तर. तर बघू आता याच्यामध्ये काय आहे तर. हे तर साहिल आला तेव्हा तर त्यांनीच फोडलेला आहे. काय आहे याच्यामध्ये? अरे वा, ट्रॉली प्रवासाची. तर बघू आता, उलटी आहे, हे उलटी फोडलेली आहे. अरे वा, मस्त आहे अशी ट्रॉली बॅग, छान आहे. आणि मस्त खाली चार चाक पण आहे याला, मस्त गाडी आहे. तर बघते आता याच्यामध्ये. आणि हे लॉक लॉकवाली आहे का हे? अम्मा बे. आणि <laughs> हे बघा इथं लॉक केलेलं आहे. हे बघा इथे लॉक केलेलं आहे. मग बे, मग आता कसं खोलायचं? आधीच लॉक करून ठेवलेलं आहे. तर आता तर पास याला साहिलनं केलं का?
दाखव आणि इकडे.
मग आता मग कसं पासवर्ड?
दाखव मला.
ये इकडे बघू आता.
इकडे आण.
आणि ते एक मिनिट बघते म्हटलं आता कसं आहे तर. तर छान आहे छोटीवाली, जास्त मोठी पण नाही आणि जास्त छोटी पण नाही. पण ह्या पोरानं कसं केलं? आणि छान आहे मस्त, हलकी फुलकी मस्त. आता ओपन तर काही होत नाही आहे, कारण की याच्यामध्ये लॉकच करून ठेवलेला आहे. हा पूर्ण पासवर्डच टाकून ठेवलेला आहे. कसं आहे का आधीच होती कशी काय ना ते कळत नाही बाबा. आता कसं लॉक खोलायचं न कसं नाही, बघते आता एक एक. खुलणं तर मुश्किल आहे, खुलतच नाही आहे. काही ते नाही तर.
जाऊ द्या, असू द्या, नंतर बघेन याला. तर चला आपल्याला आता बनवायचं आहे सुकं मटण. तर चला दाखवते मी आता सुकं मटण कसं बनवायचं तर. आणि बघा मी सकाळी दुकानात जायचं आधी हे बघा मी मटण मॅग्नेट करायला ठेवलं होतं मुरवायला. आणि याच्यामध्ये मी बघा काय काय टाकलं याच्यामध्ये तुम्हाला सांगते मी काय काय टाकलं तर. तर याच्यामध्ये मी छान मस्त तीन चार पाण्याने मटण स्वच्छ स्वच्छ मस्त धुतलेलं आहे. आणि हे बघा मस्त. आणि याच्यामध्ये अद्रक सांबाराची पेस्ट टाकलेली आहे. पेस्टमध्ये काय काय टाकलं, अद्रक, लसूण, सांबार, कांदा आणि थोडी खाकस, विलायची आणि लवंग, जिरा आणि थोडी मोहरी याच्या पेस्ट केला. आणि ते थोडं टाकलं याच्यामध्ये दोन चम्मच छोटेवाले. आणि तिखट, मीठ, हळद, धनिया पावडर आणि मस मटण मसाला एवढं टाकलं. त्याला मिक्स केलं छान मस्तपैकी आणि मुरू दिलं, ठेवलं तसं झाकून. तर बघायला मस्त छान पाणी सुटलेलं आहे मिठाचा. तर चला आता आपण बनवून घेऊ आता. तर चला आता मी कांदे वगैरे चिरून घेते पहिले अगोदर आणि नंतर दाखवते कसं बनवते तर. तर बघा इथे मी तेल ठेवलं आहे गरम करायला, चार पडी तेल टाकलेलं आहे आणि दोन कांदे चिरलेले आहे मध्यम आकाराचे. तर बघा आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता टाकते मी कांदा आणि कांदा छान परतून घ्यायचा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. तर चला आता कांद्याला होऊ देते मी. तर बघा आपल्या कांद्याचा कलर पण चेंज झालेला आहे, हा बघा. आणि आता याच्यामध्ये टाकते थोडी पेस्ट, याच्यामध्ये पण टाकलेली आहे आणि याच्यामध्ये थोडी याच्यात थोडी त्याच्यात टाकली, याच्यामध्ये टाकली. याला छान मस्त परतून घ्यायचं. ते पूर्ण टाकून देते आता मी. ते बघा मी पूर्ण अद्रक टमाट्याची पेस्ट पण टाकलेली आहे. आता याच्यामध्ये टाकते मी हा मसाला.
त्याला आता करते मस्त छानपैकी मिक्स. हे बघा मस्त मिक्स करून झालेलं आहे. आणि याच्यामध्ये मी काहीच नाही टाकलं, कारण की अगोदरच मी टाकलेलं होतं जेव्हा मटण मुरवायला ठेवलं होतं तेव्हाच. तर बघा आता आपल्या मटणला किती छान मस्त अशी तर्री सुटलेली आहे, तेल मस्त छान. आता याला मस्त मी शिजू देते. म्हटलं चला थोडं वेगळ्या प्रकारचं करावं म्हटलं, साहिलला खूप आवडते सुकी मटण. तर मी चला म्हटलं आता पहिल्यांदाच करत आहे मी सुकी मटण, तर आता करून घ्या म्हटलं सुकी मटण. कशी करते आहे, जशी आपण मटणची भाजी मांडते तशीच मांडायची, पण मी त्याला मटणला मस्त मॅरी मुरवत ठेवलेलं होतं. आणि बघू शकता मस्त छान मसाला लावून छानपैकी. तर बघू आता झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. बघा भाजी, हे बघा भाजी मस्त मुरलेली आहे तेलामध्ये छानपैकी. आणि तेल पण मस्त पाणी सुटलेलं होतं तेवढा पण तो आटलेला आहे. आणि तेल पण. आणि इथे मी पाणी त्याच कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे पाणी. आता पाणी उकडला की टाकते याच्यामध्ये गरम पाणी मस्त. बघा मस्त छान. तर पाणी उकळी आल्यानंतर पाणी पण टाकते मी त्याच्यामध्ये. बघा पाणी पण मस्त उकळत आहे, तर पाणी टाकून देते त्याच्यामध्ये. सुक्कं मटण बनवायचं आणि भाजी शिजली तरी पाहिजे, तेवढे पाणी टाकते मी आता. बघा मस्त भाजी. तर एवढा रस्सा तर लागतोच लागतो, म्हणजे भाजी शिजायची आहे. दाखवते चला भाजी शिजल्यानंतर. आणि आपली ग्रेव्ही बघा मस्त अशी, पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही.
तर चलो आपली भाजी बघू आता. बघा झाली आता आपली भाजी सुका मटण. चला आता गॅस करते बंद. बंद केली आता गॅस. तर बघू आता आपला भाजी मस्त असं अशी सुकी भाजी, थोडासा अशी ग्रेव्ही आहे थोडीशी. तर कशी वाटली तुम्हाला माझी भाजी? तर बघा आता आपली भाजी मस्त अशी सुका मटण आणि कांदा आणि पोळ्या. चल घे साहिल, जेवण कर. कशी वाटली भाजी? चला या जेवण करायला. Bye bye.